हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने तसेच राज्यातील 13 कोटी जनतेच्या आशीर्वादाने
मी
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते एकनाथ शिंदे. महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळेस एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. धक्कादायक आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यात. फडणवीस सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आझाद मैदानावर होणाऱ्या कार्यक्रमात शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. शिंदे उपमुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेनेचे नेते सातत्याने व्यक्त करत होते.
त्यासाठी ते शिंदे यांची समजूत घालण्यात व्यस्त होते. त्यांची समजूत काढण्यासाठी उदय सामंत, संजय शिरसाट, संजय गायकवाड, भरत गोगावले, दीपक केसरकर हे शिंदे यांच्या निवासस्थानी पोहोचलेले होते. अखेर त्यांच्या मनातील फळ, मेहनतीला फळ आलेलं आहे आणि शिंदे आता उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे. मुख्यमंत्री पदावरून थेट आता एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झालेले आहेत. मुंबई मंडळी, आज मुंबईच्या आझाद मैदानावर युतीच्या सरकारचा महाशपथविधी सोहळा हा पार पडलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. दरम्यान नव्या सरकारमध्ये देखील जुनाच पॅटर्न कायम ठेवण्यात आलेला आहे. नव्या सरकारमध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. मात्र एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार का याबाबत मोठा सस्पेन्स हा निर्माण झालेला होता. शपथविधी सोहळ्याला काही तास शिल्लक असेपर्यंत हा सस्पेन्स कायम होता. मात्र भाजप नेते आणि शिवसेना आमदारांच्या मनधरणीला यश आलेलं आहे आणि अखेर एकनाथ शिंदे यांनी नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची ही शपथ आता घेतलेली आहे.